नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये सुंदर असा एपिसोड आपल्याला पाहायचा आहे. कारण आजच्या एपिसोडमध्ये तर एवढा संगीत सोहळा छान रंगलेला असतो. जे काही आपल्या इथे वेगवेगळे नित्या, आदिराज, त्याचबरोबर मीरा आणि सत्या हे सर्व आल्याच्यानंतर सुंदर असा त्यांनी डान्स केलेला असतो. या सर्व कार्यक्रमाचं जे अँकरिंग आहे ते इथे सारंग आणि शर्वरीने केलेलं असतं. आणि सारंगने सुद्धा जी आपली ऐश्वर्या आहे, लग्न झाल्यानंतर ऋषिकेश आणि जानकी कशा पद्धतीने वावरत होते किंवा लग्न झाल्यानंतर जी काही आपली जानकी आहे तिला दिवस गेलेले असतात आणि तेव्हाचा लुक इथे सुंदर असा केलेला असतो आणि त्या लुकमध्ये खरंच ऐश्वर्या खूप क्यूट दिसत असते आणि त्याचबरोबर त्यांनी ते कॅरेक्टर जे आहे ते खूप छान पद्धतीने केलेलं असतं. आता मात्र इथे ओवीचा छान जन्मसुद्धा झालेला त्यांनी दाखवलेला असतो आणि इथे आता जे काही सारंग आहे त्यानंतर वेळ असते किंवा त्यानंतर टर्न असतो तो म्हणजेच की आता इथे नाना आणि त्याचबरोबर आपली सौमित्रा ह्या दोघांचा सुद्धा अशा पद्धतीने छोट्या ऋषिकेश जानकीपासून तर अगदीच म्हाताऱ्या ऋषिकेश जानकीपर्यंतची थीम इथे त्यांनी ठेवलेली असते आणि ही थीम इथे खूप छान पद्धतीने झालेली असते. खूप सुंदर सुंदर सॉन्ग झालेले असतात. पण आता प्रेक्षकांनो, या जो काही कार्यक्रम आहे संगीताचा, त्या कार्यक्रमामध्ये विरजण घालण्यासाठी इथे आता ऐश्वर्याने तिच्या वडिलांना बोलवलेलं असतं आणि इथे त्यांनी एकच मत केलेलं असतं, ते म्हणजेच की काही जरी झालं तरी ऐश्वर्याला आणि जानकीला हे सत्य समजलंच पाहिजे. आणि खरंच प्रेक्षकांनो, लग्न झाल्यानंतर जानकीला हे सत्य समजतं की नानांच्या आयुष्यामध्ये कोणती तरी दुसरी स्त्री आहे आणि ती स्त्रीचं नाव आहे त्या म्हणजेच की पार्वती. आता हे सत्याचा उलगडा ती कसा पद्धतीने करेल किंवा त्यासाठी काय काय करेल हे सुद्धा पाहणं तेवढंच रंजक असणार आहे. तर प्रेक्षकांनो, पाहत राहा घरोघरी मातीच्या.